मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वतीने सातपूर कॉलनी, अशोकनगर, साधव संकुल, सावरकर नगर या भागातून प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी ठिकठिकाणी सौ सीमाताई हिरे यांचे महिलांच्या वतीने औक्षण करण्यात आले, तर नागरिकांनी सत्कार करून सौ सीमाताई हिरे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ सीमाताई हिरे या मोठ्या मतधिक्याने विजयी होतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या सातपूर मंडळातील पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. पश्चिम मतदारसंघात सौ सीमाताई हिरे यांनी दहा वर्ष प्रतिनिधित्व केले होते. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघात अनेक विकास कामे करून मतदारसंघाचा कायापालट केला. त्यामुळे सौ सीमाताई हिरे या निश्चित विजयी होतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
सकाळी श्रीराम चौकापासून प्रभाग क्रमांक दहा मधून प्रचाराचा शुभारंभ इथे करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी इथे उपस्थित असलेल्या आपल्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर जीवनभाऊ रायते, आमचे मंडलाचे अध्यक्ष भगवानभाऊ काकड, राजेशजी दराडे, सर्व पदाधिकारी, सर्व पक्षांचे, महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज प्रचारासाठी उपस्थित आहेत. ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो, मग अशोकनगर असेल, या सर्व ठिकाणी खूप चांगला उदंड असा प्रतिसाद आम्हाला नागरिकांचा मिळतोय. ज्येष्ठ नागरिक संघ तर पूर्ण बाहेर येऊन त्यांनी जाहीर पाठिंबा इथे दिलेला तुम्ही बघितला आणि त्यामुळे आनंदाने स्वागत, उत्स्फूर्तपणे स्वागत हे नागरिक करतायत. आपल्याकडे कालच सभा झाली संजय राऊत यांची, सन्माननीय नेते यांची, आणि त्यांना टी व्हीवर पाहिलं तरी लोक टी व्ही बंद करतायत, कारण त्यांच्या जे बातम्या असतात किंवा त्यांचे जे नेरेटिव्ह असतात त्याला लोक कंटाळलेले, त्यांना माहिती आहे हे नेहमीचं खोटा प्रचार काहीतरी करत असतात. कालही इथे या सभेत इथे सांगण्यात आलं की वाणी समाज आणि खानदेश मराठा मंडळ यांना जे आपण पन्नास पन्नास लाखाचा निधी देऊन हॉल बांधणार आहोत ती खोटी बातमी आहे, परंतु हे चुकीचं आहे. काहीतरी लोकांमध्ये खोटं पसरवायचं. आपण बघितलं लोकसभेत सुद्धा त्यांनी असे आरोप केले की संविधान बदलणार, आरक्षण रद्द करणार, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवून आता लोकांनी ओळखलेलं आहे. जनता या खोट्या अफवांना अजिबात बोलणार नाही आहे. ते या विरोधकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि तुम्ही बघा, तेवीस तारखेला निश्चितच महायुतीचे सर्व उमेदवार सर्व उमेदवार नाशिक जिल्ह्याचे सर्व यशस्वी होतील, विजयी होतील आणि महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रात स्थापन होईल हे मी आश्वासनाने सांगते, गॅरंटीने सांगते. धन्यवाद.
यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दहामधील प्रचार फेरीत आज सर्व स पक्षाचे जीवन रायते, आमच्या मंडळाचे अध्यक्ष भगवानजी काकड, महिला आघाडीच्या अध्यक्ष माधुरी बोलकर या उपस्थित राहिल्या. या प्रभागात फिरताना या प्रभागात फिरताना अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा ह्या प्रभाग फेरीत आम्हाला मिळतो आहे आणि याचं एक फलित फक्त येणाऱ्या तेवीस तारखेला ताईंचं मताधिक्य किती हा उदंड प्रतिसाद पाहता ताईंचं मताधिक्य किती याची आम्ही वाट पाहतोय.
ते राजू पाटील बोलव ना, राजू पाटील, राजू पाटील, राजू पाटील.
आणि विरोधकांनी कितीही सांगितलं की सातपूर आमचा बालेकिल्ला आहे, तर आम्ही सिद्ध करून देऊ येत्या निवडणुकीत तेवीस तारखेला की सातपूर हा बालेकिल्ला कोणाचा आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे का विरोधकांचा आहे. आणि काही जे लोक वेगवेगळ्या माध्यमातनं या प्रचाराला वेगवेगळे वळण देण्याचा प्रयत्न करतायत, तर आमच्याबरोबर या भागातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पाटीलही या प्रचारात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहे. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे विरोधकांना की त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करून जे खोटे आरोप करतात त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करून आपण मागच्या दहा वर्षात सीमाताईंनी केलेल्या विकास कामांना जनतेकडनं जो उदंड प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतोय, तर निश्चितच ताईंचा विजय हा निश्चित झालेला आहे. फक्त मताधिक्य किती पडतं याची आम्ही वाट पाहतो.
आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांच्या लाडक्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचे आज सातपूर भागामध्ये प्रचार रॅली प्रचार रॅली होत आहे आणि या प्रचार रॅलीसाठी आमचे महायुतीचे सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, आर पी I असो व इतर सर्व महायुतीतले पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि जे आपले महाराष्ट्र शासनाने देवाभाऊंनी आणि आपले मुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि उप उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जी लाडकी बहीण योजना आणि सर्वसामान्यांसाठी ज्या विविध योजना अशा आणलेल्या आहे त्यासाठी सर्व ना मतदार हे भारावून गेलेले आहे आणि सर्वांनी आम्हाला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. सर्व मतदार बंधू भगिनी आम्हाला हे सांगितलेलं का ताई तुम्ही निश्चित अशा विजयी आहे, फक्त तुम्हाला लीड किती आहे हाच विषय राहिलेला आहे. तर सर्वांनी असा उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
हां, ओके.
नमस्कार. आज सातपूर कॉलनी श्रीराम चौकापासून संपूर्ण आपला प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपल्या माननीय आमदार कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ स सहभागी झालेले आहेत. सर्व महिला, सर्व युवा पुरुष, सर्व ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वांना माहिती आहे. सर्वांना या सातपूरमध्ये शांतता हवी आहे, त्याच्यामुळे सर्वजण ताईंच्या पाठीशी आहेत. आणि आम्ही पण काल एका उमेदवारांनी काल अशोकनगरच्या ठिकाणी एक चुकीची बातमी पसरवली, स्टेजवरती सांगितलं, पत्र दाखवलं की ताईंनी असं असं खोटा वाणी समाजाला आणि मराठा समाजाला खोटं आश्वासन दिलेलं आहे, खोटं उद्घाटन करून घेतलं आहे. त्याबद्दल मी कालच खुलासा केलेला होता, तरी मी आज परत खुलासा करतो की त्यांनी अशा पद्धतीने समाजाची दिशाभूल करू नये आणि त्यांनी दहा वर्षामध्ये जे कामं केलेले ते सर्वांच्या डोळ्यासमोर आहेतच. त्याच्यामुळे खोटं करण्याचं आणि त्यांनी निधी मंजूर करून कलेक्टर साहेबांचं पत्र आणलेलं आहे आणि ते सभागृह बांधल्यानंतर हस्तांतरित ही प्रक्रिया आहे, सरळ सरळ प्रक्रिया आहे, त्यांना पण माहिती आहे. तरीसुद्धा ठीक आहे, त्यांनी काहीतरी केविलवाणा प्रयत्न केला समाज दिशाभूल करण्याचा, पण समाज वगैरे सर्व लोक हे ताईंच्या पाठीशी आहे आणि आम्ही सर्वजण ताई तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळतील.
हिरे आमदार निधीतनं अतिशय अनेक कामं केलेले आहेत आणि आपण संपूर्णपणे विकासावर मत मागतो. तर सर्व जनतेने त्यांच्या मागे उभे राहावे अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
ताईंकडे जा.
आपल्या आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ आज प्र प्रभाग क्रमांक दहा व अकरा या ठिकाणी सर्व लोक उत्स्फूर्ततेने प- प्रतिसाद देत आहे. सीमाताईंनी जो दहा वर्षात जो काही विकास केलेला आहे सातपूर सिडकोचा, या सातपूर सिडकोच्या विकासासाठी आज सर्व लोक कटिबद्ध आहे का त्यांना मतदान या देणार आहे. फक्त नाशिक पश्चिममध्ये आता लिडिंग कितीला होणार आहे यासाठी फक्त ही प्रचार रॅली, बाकी काय.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.